बातमी पुण्यातून. जीबीएसमुळे पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर आलेली आहे. जिल्ह्यामध्ये 25,000 घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. खासगी दवाखान्यामध्ये रुग्ण आल्यास त्वरित कळवा असं आदेश पुणे महानगरपालिकेकडून देण्यात आले आहेत.
रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. पुणे महानगरपालिकेनं आपल्या इथं कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये तिथल्या सगळ्या पेशंट लोकांची व्यवस्था केलेली आहे. बिल मोठ्या प्रमाणावर येत आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांना आर्थिक ताण पडू नये म्हणून महानगरपालिकेला तशा सूचना दिलेल्या आहेत आणि आयुक्तांनी कमला नेहरू हॉस्पिटलला तिथाची व्यवस्था केलेली आहे. पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये आपण YCM ला ही सगळी व्यवस्था केलेली आहे.
या जीबी सिंड्रोमचा हा जो काही एकूण आजार आहे, हा आजार यापूर्वी सुद्धा अनेक ठिकाणी असे पेशंट्स आढळतात. बऱ्याच वेळेला दुर्दैवानं विशेषतः कोरोनानंतर प्रत्येक आजाराला की आपणा सर्वांना एक भीती वाटते की हा काहीतरी वेगळा व्हायरंट, हा काहीतरी एक वेगळा आजार आहे की ज्याच्यामुळे आपण सगळेजण पुढे आणखीन पॅनिक होऊ. पण असं नाही आहे. जीबीएस सिंड्रोम हा पहिल्यापासून सगळीकडेच याचे पेशंट्स आढळतात. हे पेशंट्स दुरुस्त होत आहेत आणि या पेशंट्स दुरुस्त होत असताना याच्यामध्ये डेथ होत नाही, अशी आतापर्यंतची हिस्ट्री आहे.